Hello guys, welcome back to my channel. मी पूजा तुमचं माझ्या चॅनलवर आज परत एकदा मनापासून स्वागत करते. आज मी one of the most comforting food share करणार आहे तुमच्यासोबत, ते म्हणजे डाळ khichdi. खूप इझी आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला मी सांगणार आहे. त्याच्यासाठी दोन दोन प्रकारच्या फोडण्या करून वेगवेगळं शिजवण्याची काही गरज नाही. तुम्ही एकाच कुकरमध्ये एकाच वेळेला अत्यंत सुंदर अशी khichdi करू शकता. सो त्यासाठी मी इथे तेल घेतलेलं आहे. नेहमीप्रमाणे आपण त्याच्यात मोहरी जिरे घातलेलं आहे. शेंगदाण्याची चवही खिचडीत खूप छान लागते, सो आपण शेंगदाणे घालणार आहोत. मी 3 ते 4 मिरच्याही चिरून घेतल्या होत्या, त्यातल्या थोड्याशा मी आधी घालणार आहे आणि थोड्याशा मी नंतर घालणार आहे. त्याने टेस्ट खूप छान लागते खिचडीत. छान कांदा घातल्यानंतर तो छान लाल होईस्तोवर परतून घेतला. त्याच्यानंतर थोडासा लालसर होत आला की त्याच्यात ठेचून घेतलेली लसूण घातलेली आहे मी आणि छान एक टोमॅटो आणि उरलेली मिरची आपली आपण त्याच्यात आता घालणार आहोत. छान फिरवून घ्यायचं. त्याच्यानंतर सगळे स्पायसेस म्हणजे हळद, तिखट, हिंग आपण त्यात घालून घेणार आहोत आणि छानपैकी कोमट ते गरम पाणी आपल्याला याच्यात ॲड करायचं आहे, जेणेकरून पटकन उकळी येते. इथे मी 3 जणांसाठी बनवत होती, सो मी इथे 2 ते 2.5 वाट्या मी बासमती तांदूळ घेतला किंवा तुम्ही कुठेही तुमच्या घरात कोणताही प्रकारचा तांदूळ असेल तुम्ही यूज करू शकता. आणि 1 वाटी मी डाळ घेतलेली आहे. तुम्हाला आवडीनुसार त्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. छान परतून घ्यायचं आपण ते आणि परतल्यानंतर आपण त्याच्यात गरम पाणी सोडणार आहोत. आता या स्टेजला आपण याच्यात मीठ आणि मी इथे माझ्या घरचा लाल मसाला आणि किंचितसा गरम मसाला घालते, त्याने ती छान किक येते खिचडीला. छान सगळं फिरवून घ्यायचं आणि नंतर आपण याच्यात एक मोठा चमच तूप ॲड करणार आहोत आणि कोथिंबीर ॲड करणार आहोत आणि मीठही चवीनुसार घातलेलं आहे. सो तूप याच्यासाठी घातलं मी की तांदूळ छान सुटसुटीत आणि मऊसर होतात आणि चव खूप छान लागते खिचडीची. पण तुम्हाला अवॉइड करायचं असेल, हेल्दी खायचं असेल तर तुम्ही अवॉइड करू शकता, पण तूप हे हेल्दीच असतं. सो तुम्ही तूप घालणार असाल तर तेलाचं प्रमाण तुम्ही थोडंफार कमी करू शकता. तुम्हाला आता khichdi पातळ हवी आहे की सेमी लिक्विड हवी आहे की घट्ट हवी आहे की मोकळी हवी आहे, हे तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग तुमच्या तांदूळाला किती पाणी लागतं, तांदूळ नवा आहे की जुना आहे त्याच्यावर सुद्धा डिपेंड असतं. सो त्यानुसार तुम्ही पाण्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. छान मिक्स केल्यानंतर थोडीशी उकळी आल्यानंतर आपण कुकरची लीड बंद करायची आहे आणि कमीत कमी 1 ते 2 शिट्टी घ्यायची आहे. तुमच्या तांदूळाला शिजायला किती वेळ लागतो त्यावरही ते डिपेंड करतं. सो पाहू शकता किती सुंदर अशी khichdi आपली रेडी झालेली आहे. अगदी 15 ते 20 मिनिटात तयार होते ही khichdi. याला वरनं काही वेगळी फोडणी घालायची गरज नाही, इतकी सुंदर ही रेसिपी लागते. मी याला छानपैकी कढीसोबत सर्व करणार आहे, पापड आणि लोणच्यासोबत तर नक्कीच नक्की.
आमच्याकडे खिचडीसोबत कढीही असतेच असते, कारण त्याने खूप सुंदर असं कॉम्बिनेशन तयार होतं. सो खूप इझी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा तुम्ही. मी ते छानपैकी लोणचं आणि पापडासोबत सर्व केलेली आहे आणि छान कोथिंबीर घातलेली आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्कीच माझं चॅनल चेकआउट करा. मी खूप सारे व्हिडिओज अपलोड करते, ते देखील बघा. खूप खूप लाईक करा, खूप खूप शेअर करा. भेटते नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.